शाळा आठवली की सगळे फ्लॅशबॅक डोळ्यासमोरून जातात. ती मस्ती, ती मजा, तो शिक्षकांचा खाल्लेला मार, मित्रमैत्रिणींनी सोबत केलेली धमाल, सगळं आठवलं की टचकन डोळ्यातून पाणी येतं. असं वाटतं लहान होतो तेच बरं होतं, पण कधीतरी मोठं व्हायलाच लागतं ना यार. आज मन पुन्हा त्या शाळेत जाऊन आलं. सुनं सुनं एक एक क्लास मन गहिवरून आलं. ते दिवस जगायला आता कुठे मिळतील? जगलेले दिवस मात्र आठवणीतच राहतील. सकाळी लवकर उठून शाळेत जाऊन आपल्या वर्गातील तुटलेला बेंच दुसऱ्या वर्गात ठेवून येणं ही एक वेगळीच मजा होती. <laughs> वर्गात नव्हती आपली एवढी एकमेकांची दोस्ती, पण आठवते आता यार केलेली सगळी मस्ती. वर्गातल्या प्रत्येकाची एंट्रीच होती भारी. कधी कधी एन्जॉय केली वर्गातील मारामारी.
शाळा रौप्य निवारा.
होतो शिक्षकांच्या डोक्याला ताप, कारण होतेच सगळे तसे कलाकार. पण आता प्रत्येक क्षणाला तुमची आठवण येते यार. आयुष्याच्या एका टोकावर झालो आपण वेगळे, आपापल्या कामामध्ये आता व्यस्त असतो सगळे. पण शाळेमधला दोस्तीची गोष्टच होती वेगळी. परत एकदा भेटूया ना यार.
सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू.
सर, माझी वही पूर्ण आहे, पण घरी विसरलो मी. मागच्या बेंचवरची चला, पुढे येऊन बसा माझ्यासमोर. शाळा सुटल्यावर भेट, तुला दाखवतोच. अरे ती तुझ्याकडे ना लय बघत होती. सर, माझ्या वहीत बघतोय हा. चल कागदाचे गोळे फेकून मारू. बेंचवर डोकं ठेवून ढोल वाजवू. मॅडम, मी नव्हतो, विचारा याला. सर, लाईट गेली होती म्हणून अभ्यास नाही केला. अजूनही आठवतात ते शाळेतील दिवस, ज्यावेळी आपला अभ्यास अपूर्ण असायचा आणि मुली म्हणायच्या, सर आज होमवर्क तपासणार होते ना? मे I come in बोलून आम्ही दहा जण वर्गात घुसायचो.
चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे, हे राष्ट्रदेवता.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली, गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी.
हाय तुझी कोल्यावरी एकविराई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. एकविराई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. एकविराई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी.
तू ग दुर्गा, तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. तू ग दुर्गा, तू भवानी, सारी माया तुझी.
इंद्रजिमी जंब पर, वानवसु अंब पर, रावण स रंब पर, रघुकुल राज है. पवन बारी बाह पर, शंभुरती नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है, द्विजराज है, द्विजराज है.
सृजना प्रलयंकर हा.
दुष्टांस रक्षतो, शत्रू निखंदतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो.
गावा दृढदंड पर, चीता मृग झुंड पर, भूषण वे तुंड पर, जैसे मृगराज है.
तेज तम अंश पर, कंठ जिमी कंस पर, दो मलिच्छ वंश पर, शेर शिवराज है.
भवानी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
सांग सांग भोलानाथ, पाऊस पडेल काय? शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय? सांग सांग भोलानाथ, पाऊस पडेल काय? शाळा रौप्य निवारा, फुलवू आठवणीचा मळा रौप्य.